या मंडळी शेंगा आणि पापड्या खायला. नुसत्या शेंगा भाजल्या त्याच्यामुळे आर लय नाही पडलेला, मागते पण पापड्या पुरतं. भारी वाटतंय असलं काय बी खायला का नाही रानात बसून, तर लय शहरातल्या लोकांना काय बी खाऊ वाटतंय. या मग खायला. पापड्या केल्या असल्या तर पापड्या घेऊन या तेवढ्या. <laughs> का तरी मी केल्या नाही तर मैत्रिणीनं दिलेल्या पापड्या, ते बी संपला. आता ही भागा भुगा राहिलाय. पुन्हा खायला यायचं आणि करा शेंगा आणि पापड्या म्हणल्यावर कुठल्या करायच्या पुन्हा भाजायच्या पापड्या. पापड्या घेऊन या, शेंगा आहेत आमच्यात, पापड्या तेवढ्या आणा. <laughs> अहो पावसानं कुरवड्याचं आदन एक दोन त्या पावसाच्या गहाणीत केलंय शेवटला. त्या मे मध्ये कसला पावसाचा उरसुळा होता, पापड्या घालायचं तर राहूनच गेलं पुन्हा. पापड्या संपल्यात आता, खायला यायचं असलं तर पापड्या आपल्या आपल्या घेऊन या. भाजते मी चुलीवर, तसं काय नाही टेन्शन. तुम्हाला खाऊ घालते, मी बी खाते, सगळेजण खाऊ की मग या. पापड लय मोठे आणा. बाय.